अहो मंडळी, आपल्या रांजणगाव येथील महागणपतीचा मोदक पाहिलाय ना तुम्ही? काय मोठा असतो बघा. वरून मस्त असा खुसखुशीत आणि आतून भरगच्च सारण असलेला. बाप्पांचं आगमन होताच पूर्वतयारी असते ती नैवेद्याची. अशा वेळेस झटपट, खुसखुशीत, खमंग, दहा ते बारा दिवस आरामात टिकणारे अगदी चविष्ट असे हे मोदक ह्या गणेश चतुर्थीला तुम्ही नक्कीच करा. आज आठ दिवस झाले आहेत बघा, पण अजूनही हे मोदक छान खुसखुशीत आणि अगदी चविष्ट आहेत. महत्त्वाच्या टिप्ससह असलेली ही रेसिपी पूर्ण बघा.
नमस्कार, आपल्या आस्वाद किचन मराठीमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. रेसिपी अगदी छान आहे, तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
हे मोदक करण्यासाठी सर्वप्रथम एका भांड्यात एक वाटी म्हणजेच दोनशे ग्रॅम मैदा आपण घेत आहोत. पदार्थ आहे गोडाचा, मग त्यात अर्धा चमचा मीठ घालूयात. मोदक हा दीर्घकाळ खुसखुशीत राहण्यासाठी मैद्याला कडकडीत तुपाचं मोहन द्यायचं आहे. यासाठी तीन चमचे तूप पुरेसे आहे. तूप गरम आहे म्हणून अगोदर चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व जिन्नस हाताने चांगलं चोळून घेतलं की पिठाला मऊपणा येतो, मोदकाला छान चव येते. शिवाय मोदक दीर्घकाळ खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात, ते नरम पडत नाहीत. ह्या पिठाला चांगलं मोहन लागलं आहे की नाही हे कसं ओळखायचं? तर बघा, हे पीठ हलक्या हाताने दाबलं तर चांगली मूठ बांधली जात आहे, म्हणजेच काय की पिठाला व्यवस्थित मोहन आता लागलेला आहे. या पिठात थोडं थोडं पाणी घालून हे छान घट्ट मळून घ्यायचं आहे. तळणीचे मोदक करताना पीठ हे घट्ट मळलं की मग पारी लाटणं, त्याचा मोदक तयार करणं खूप सहज होतं. पीठ हे मस्त असं मळून तयार आहे. शेवटी थोडासा तुपाचा हात लावून दहा मिनिटे रेस्टसाठी ठेवायचं आहे, म्हणजेच ते आणखी चांगलं फुलेल. तोपर्यंत इकडे इन्स्टंट असं सारण तयार करून घेऊ. त्यासाठी घेऊयात एक वाटी डेसिकेटेड कोकोनट. तुम्हाला जर डेसिकेटेड कोकोनट घरी करायचं असेल तर सुकं खोबरं घ्यायचं, त्याचं आवरण काढून बारीक काप करून ते मिक्सरच्या भांड्यात घालून पल्स मोडवर चांगलं फिरून घेतलं की अवघ्या पाच मिनिटात डेसिकेटेड कोकोनट तयार. यात आता पाऊण वाटी पिठी साखर ऍड करू. पिठी साखर ही शक्यतो चाळून घ्यायची, म्हणजेच ती पटकन मिक्स करता येते. एक चमचा वेलची पूड, एक चमचा भाजलेली खसखस, दोन चमचे मनुके, तीन चमचे बदामाचे काप, हे सर्व कोरडे जिन्नस हाताने चांगले मिक्स करून छान एकजीव करून घेऊ. तुम्ही यात चारोळी आणि काजू सुद्धा घालू शकता. छान खमंग आणि चविष्ट असं सारण हे तयार आहे. पिठालाही दहा मिनिटे झालीच आहे. ते एकदा थोडंसं मळून घेतलं की छान मौसूत आणि आणखी लवचिक होईल. ह्या गोळ्याचा लांबट असा रोल तयार करून समसमान आकाराचे लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. यातील एक लाटी घेऊन ती हातावर अशी चपटी करून घ्यायची आणि मग मैद्यात कोट करून समसमान अशी पातळ लाटून घ्यायची. अगदीच बारीक किंवा जाड नको. हे मोदक मोठे असतात म्हणून मी पारी मोठी लाटत आहे. तुम्हाला लहान मोदक हवे असतील तर तशी लहान पारी लाटा. काही मिनिटातच बघा पटकन ही पारी लाटली जाते, पोळपाट किंवा लाटण्याला चिकटत नाही आणि मैद्याचा वापरही जास्त करावा लागत नाही. माझ्या तळहातापेक्षाही मोठी अशी ही पारी लाटून तयार आहे. आता या पारीवर मधोमध अलगदपणे अशा प्रकारे हात ठेवून दोन चमचे सारण घालायचं आहे. आता बघा, पारीची एक किनार बोटात धरायची आणि इतर सर्व काठ हे या साडीच्या मिऱ्यांप्रमाणे एका ठिकाणी एकत्र आणून वरचं टोक हे चांगलं दाबून हळुवारपणे तिथल्या तिथे गोल फिरवून घेतलं की बघा मस्त असा सुबक आणि सुंदर भरपूर कळ्या असलेला मोदक तयार. मोदकाला कळ्या पाडणं जर तुम्हाला कठीण वाटत असेल ना तर ही सर्वात सोपी, पटकन होणारी आणि कुणालाही सहज करता येईल अशी पद्धत आहे. पाहिजे तितका मोठा मोदक करू शकतात आणि हव्या तेवढ्या कळ्या बिनधास्तपणे पाडू शकतात. फक्त काय तर वरचं टोक हे चांगलं दाबून बंद करायचं, म्हणजे ते तेलात उकलत नाही आणि ह्या कळ्या आणखी उठून दिसतात. कळ्यांचं रूपांतर जणू पाकळ्यांमध्येच झालेलं असतं. हे पहा, हे सर्व मोदक वळण्यासाठी मला फक्त दहा मिनिटे लागले आहेत. मोदक तळण्यासाठी मध्यम असं गरम तेल हवं आहे. तेलाचं टेम्परेचर चेक करण्यासाठी थोडासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. हे बुडबुडे जास्तीचे बाहेर येताना दिसू लागले की समजायचं तेल आता चांगलं गरम झालेलं आहे. आता एक एक करून अलगद हाताने मोदक हे तेलात सोडत जायचे आणि मग गॅसची फ्लेम मध्यम ठेवून प्रत्येक मोदकावर पळीने अशा प्रकारे तेल सोडत राहायचं. म्हणजेच काय की कळ्या आणखी चांगल्या फुलतात, दोघंही बाजूने मोदक चांगला तळला जातो. पलटी केल्यानंतरही टोकाकडील भाग हा चपटा होत नाही. तळणीचे मोदक करताना बरेच प्रॉब्लेम्स असतात, जसे की काही वेळाने ते नरम पडतात किंवा तेलात उकलतात. तळल्यानंतर त्यावर साखरेचे किंवा गुळाचे डाग दिसू लागतात आणि ते बरेच वेळेस आतपर्यंत शिजत पण नाहीत. तर तुम्हाला मी या सर्व समस्येवर एकच टिप देऊ इच्छिते की तळणीचे मोदक करत असाल तर सर्वात बेस्ट मोदक म्हणजे हाच आहे. मस्त असा सोनेरी रंग येईपर्यंत हे मोदक तळून झाले की एखाद्या चाळणीत ठेवायचे. म्हणजेच काय की त्यातली वाफ किंवा थोडंफार तेल असेल तर ते निघून जातं आणि मग हे मोदक मस्त असे खमंग आणि खुसखुशीत तर होतातच, पण तेलकट तर बिलकुल राहत नाही. अगदी रांजणगाव गणपतीचा मोदक असतो ना, बिलकुल तसाच दिसतो, चवीलाही तसाच आहे बघा. थंड झाल्यानंतर हे मोदक हवाबंद डब्यात ठेवले तर आठ ते दहा दिवस आरामात राहतात. ह्या गणेश चतुर्थीला हे मोदक तर झालेच पाहिजे. एकदा बनवलं की रोज गणपती बाप्पांना मोदकाचा नैवेद्य तर हमखास राहणार. रेसिपी आवडली ना तर मग व्हिडिओला लाईक, शेअर करून आपल्या आस्वाद किचन मराठीला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, मला कॉमेंट्स पण करा आणि बेल आयकॉनचं बटन पण नक्की दाबा. धन्यवाद.